नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्र आणि कर्नाटकाच्या सीमेवर वसलेल्या भक्तिभावाचा केंद्रबिंदू असलेल्या श्री क्षेत्र नरसिंहवाडीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हे ठिकाण दत्त संप्रदायातील अत्यंत पवित्र स्थान मानले जाते आणि दररोज हजारो भक्त येथे दर्शनासाठी येतात. नरसिंहवाडी हे ठिकाण दत्तात्रेयांचा दुसरा अवतार मानल्या जाणाऱ्या श्री नृसिंह सरस्वती स्वामींशी जोडलेले आहे. येथे त्यांच्या पादुका प्रतिष्ठापित आहेत. ऐतिहासिक नोंदींनुसार विजापूरच्या राजाने येथे भव्य घुमट असलेले मंदिर बांधले. मंदिराच्या स्थापनेमागील उद्देश भक्तांना पवित्र दर्शनाची संधी देणे आणि परिसराचा विकास करणे. हे ठिकाण जागृत दत्तस्थान म्हणून ओळखले जाते. भक्त मानतात की येथे केलेली प्रार्थना आणि सेवा फलदायी ठरते. पौर्णिमेच्या दिवशी येथे विशेष कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि धार्मिक विधी आयोजित होतात. दरवर्षी पौर्णिमा उत्सवाला हजारो भाविक हजेरी लावतात. मंदिरात प्रवेश करताच तुम्हाला घुमट, नक्षीकाम आणि पौराणिक शिल्पकला दिसते. मध्यभागी पादुका प्रतिष्ठापित असून त्या चांदीच्या कवचात ठेवलेल्या आहेत. मंदिराच्या आवारात विश्रांतीगृह, पाणी व्यवस्था आणि प्रसाद वितरणाची व्यवस्था आहे. नरसिंहवाडी येथे पोहोचण्यासाठी सर्वात जवळचे रेल्वे स्थानक कुडल संगम आहे. कोल्हापूर आणि सांगली येथून थेट बस सेवा उपलब्ध आहे. राहण्यासाठी धर्मशाळा आणि हॉटेल्स जवळपास आहेत. पवित्र परिसर असल्यामुळे येथे शिस्त, स्वच्छता आणि साधेपणा पाळणे अपेक्षित आहे. श्री क्षेत्र नरसिंहवाडी हे फक्त धार्मिक स्थळ नसून श्रद्धा, परंपरा आणि भक्तिभाव यांचे अद्भुत मिश्रण आहे. आपणही एकदा तरी या पवित्र स्थळाला भेट द्या आणि दत्तगुरूंच्या चरणी मनपूर्वक वंदन करा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.